पोलीस आयुक्त कार्यालयात आगामी कुंभमेळा नियोजन बैठक राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक कायदा आणि सुव्यवस्था डॉक्टर निखिल गुप्ता यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. बैठक कक्षाचे उद्घाटन डॉक्टर गुप्ता यांच्या हस्ते बैठक कक्षाचे उद्घाटन झाले. पोलीस आयुक्तालय आणि परिक्षेत्रीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक, नागरिक उद्योजकांशी सुसंवाद साधला. आगामी कुंभमेळा नियोजन सुरू आहे. शहर आयुक्तालयाची हद्द वाढवण्याचा प्रस्ताव प्रलंबित आहे, याचा पाठपुरावा सुरू आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार पोलिसांची संख्या कमी आहे. पोलीस ठाण्याची संख्या वाढवण्यासाठी गृह विभागाकडे पाठपुरावा केला जाईल, अशी माहिती राज्याचे अप्पर महासंचालक कायदा आणि सुव्यवस्था डॉक्टर निखिल गुप्ता यांनी दिली आहे.
आणि बाकी आमचे पोलीस कितपत त्यांची काय तयारी आहे वेगवेगळ्या गोष्टींना सामना, सायबर क्राईम आता वाढले आहेत, इकॉनॉमिक ऑफेन्स वाढले आहेत. तसंच आता नवीन कायदे 1 जुलै 24पासनं इम्प्लिमेंट झाले, त्यांचं काय इम्प्लिमेंटेशनचं स्टेटस आहे, हा एक मुख्य उद्देश होताच. परंतु या निमित्ताने आल्यावर नागरिकांची, सन्माननीय नागरिक किंवा ज्यांचे काही इंडिव्हिज्युअल पण काही समजा अडचण असतील, त्या निमित्ताने भेटगाठ पण होईल, हा पण उद्देश होता. आमचे तर रिव्ह्यू वगैरे झालेला आहे.
यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिक्षेत्र महानिरीक्षक दत्ता कराळे यांच्यासह नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार जिल्ह्याचे अधीक्षक, शहर पोलीस दलाचे उपायुक्त उपस्थित होते. कुंभमेळा नियोजनात पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे. पोलिसांना गर्दीवर नियंत्रण, वाहतूक व्यवस्था आदीचे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. शहरात आणि ग्रामीणमध्ये कुंभमेळा असल्याने पोलीस दलाकडून स्वतंत्र आढावा सादर करण्याच्या सूचना डॉक्टर गुप्ता यांनी दिल्या आहेत. अधिकाऱ्यांकडून गुन्ह्यांची माहिती घेतली. शहर पोलिसांच्या नियोजनावर समाधान. शहर पोलीस कायदा आणि सुव्यवस्थेवर योग्य काम करत आहे. गुन्हे उघडकीस येण्याचे प्रमाण उल्लेखनीय आहे. समुपदेशनाद्वारे विधी संघर्षित आणि गुन्हेगारीवर नियंत्रण राखण्यास यश आलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दैनी, नाशिक.